राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोरात आहेत. एकीकडे अनगरमध्ये सगळेच उमेदवार बिनविरोध निवडून येतात आणि तीन वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका मतदानापूर्वीच बिनविरोध होतात. पण महाराष्ट्रात अशी एक नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेत राज्यातील सगळ्याच पक्षांनी उमेदवार उभे केले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, भाजप आणि दोन्ही शिवसेना आणि अनेक स्थानिक उमेदवार होय अशी नगरपालिका आहे. आणि अर्थातच ही नगरपालिका आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव नगरपालिका. माजलगाव मतदारसंघाचे सध्याचे आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके आहेत. त्यांच्या आमदारकीची ही तब्बल पाचवी टर्म आहे. पण पाचव्या टर्मचे आमदार असून सुद्धा माजलगाव नगरपालिकेचा सर्वात जास्त धसका जर कोणी घेतला असेल तर तो आमदार प्रकाश दादा सोळंके यांनीच घेतला आहे. मागचे कित्येक दिवस झाले ते माजलगाव शहरात निवडणूक लागल्यापासून त्याच्या आधीपासून घराघरात फिरत आहेत. असं नक्की माजलगावच्या नगरपालिकेचं काय गणित आहे, कोणाची सत्ता यावेळेस येऊ शकते, कोणतं समाजाचे किती मतदान आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. माजलगाव नगरपालिकेत एकूण एक्केचाळीस हजार मतदार आहेत. त्यापैकी सर्वात जास्त म पंधरा हजार मतदान मतदार मुस्लिम आहेत. म्हणजे पुन्हा एकदा मुस्लिम समाज ज्या पक्षासोबत उभा आहे त्या पक्षाची सत्ता नगरपालिकेवर येणार आहे. यात मराठा समाजाचं सहा हजार मतदान आहे, तर दलित सात हजार, ब्राह्मण चार हजार आणि इतर अनेक समाजाचं मतदान आहेत. एकूण तेरा प्रभाग शहराच्या नगरपालिकेत आहेत. अजून सव्वीस नगरसेवक इथून निवडून जाणार आहेत. प्रकाश सोळंके यांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. पण माजलगावचा इतिहास म्हणजे माजलगाव शहराने आजपर्यंत कधीच प्रकाश सोळंकेंना साथ दिलेली नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा प्रकाश सोळंके तीन हजार मतांनी शहरात पिछाडीवर होते. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही तिरंगी लढत झाली होती. यात त्यात अजित पवार गटाकडून प्रकाश सोळंके, शरद पवार गटाकडून मोहन जगताप आणि अपक्ष रमेश आडसकर आदी निवडणूक झाली. पण तिरंगी लढत होऊन सुद्धा माजलगाव शहरात सोळंकेंना मताधिक्य मिळवण्यात अपयश आलं आणि विधानसभेतही त्यांना निसटता विजय झाला. पण आता नगरपालिकेवर कोणत्याही परिस्थितीत सत्ता मिळवायचीच असा निर्धार त्यांनी केला आहे. माजलगाव नगरपालिकेत या वर्षी ओबीसी महिला पदासाठी नगरपालिका आरक्षित झाली आहे. मागच्या वेळेस भाजप पुरस्कृत उमेदवार माजलगावचा नगराध्यक्ष झाला होता. नगरपालिकेत भाजप आणि राष्ट्रवादीची युती व्हावी अशी अपेक्षा सोळंके यांनी व्यक्त केली होती. पण पंकजा मुंडेंकडून स्वातंत्र्य निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्यानं माजलगावात युती होऊ शकली नाही. पण युती न होणं याचं खापर त्यांनी आमदार धनंजय मुंडेवरती फोडलं. मुंडे आणि सोळंके यांच्यात अनेक वर्षांपासून वाद मतभेद आहेत. तसेच नगरपालिकेवर आपली सत्ता येऊ न देण्यासाठी धनंजय मुंडे आपल्या कायम विरोधात काम करत आहेत. दोन्ही राष्ट्रवादीकडून मुस्लिम उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभा आहे, पण राष्ट्रवादी शरद पवार आणि मोहन जगताप गटाकडून उभ्या असलेल्या महरीन चाऊस कोणत्याही परिस्थितीत उमेदवार नसाव्यात असा प्रयत्न देखील सोळंके यांनी केला, पण त्यासाठी ते अपयशी ठरले. तसेच आपले व विरोधक असणारे शरद पवार गटाचे मोहन जगताप यांना धनंजय मुंडेंना छुपा पाठिंबा असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. आरोप सोळंकेंनी केला आहे. तर दुसरीकडे भाजप आणि मंत्री पंकजा मुंडेंकडून सध्या मेंढके यांना उमेदवारी दिली आहे. मेंढके कुटुंबाची कट्टर हिंदू अशी माजलगावात ओळख आहे. त्यामुळे इतर सगळे पक्ष मुस्लिम समाजाचं मतदान मिळवण्यासाठी मुस्लिम उमेदवार देत असताना भाजपनं हिंदू उमेदवाराला उमेदवारी दिल्यानं निवडणुकीत मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम होण्याचा शक्यता दिसत आहे. तसेच मेंढके कुटुंब प्रकाश सोळंके यांच्या विरोधात कायम भूमिका घेते आला आहे. त्यामुळे सोळंकेंना निवडणूक नक्कीच जड जाणार आहे. मेंढके कुटुंबासाठी पंकजा मुंडेंनी वंजारी समाजातील निशा तिडके यांना उमेदवारी नाकारली आहे. सध्या मेंढके यांच्याशिवाय शिवसेना एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही गटाकडून ही हिंदू महिलांना उमेदवारी देण्यात आली होती. पण खरी लढत अजित पवार गट भाजप आणि शरद पवार गटात आहे. हिंदू मत नक्कीच भाजपला मिळेल शकतात, पण शरद पवार गटाच्या उमेदवार असणाऱ्या महरीन चाऊस यांच्या चाऊस कुटुंबाशी माजलगावमधील अनेक हिंदू कुटुंबांचे सलोख्याचे संबंध आहेत. तसेच मुस्लिम समाजही त्यांना मोठ्या प्रमाणात मानतो. तसेच मागच्या नगरपालिका निवडणुकीनंतर चाऊस भाजप आणि पंकजा मुंडे यांच्या पाठिंब्यावर नगराध्यक्ष झाले. त्यामुळे चाऊस शरद पवार गटाचे उमेदवार नसावेत यासाठी आमदार प्रकाश सोळंके यांनी प्रयत्न केले होते, पण चाऊस कुटुंबाने शरद पवार गटाकडून आपली उमेदवारी कायम ठेवली. पंकजा मुंडे यांच्यासोबतही त्यांचे संबंध सध्या बिघडलेली आहेत. तर शरद पवार गटाचे मोहन जगताप यांनी मात्र दोन्ही मुंडे भाऊ बहिणींची जुळवून घेतला आहे. यामुळे सोळंके वारंवार मुंडेवर टीका करत आहेत. मागच्या सर्व निवडणुकांमध्ये माजलगाव शहराने कायम सोळंके यांच्या विरोधात साथ दिलेली आहे. गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून माजलगाव शहर कायमच भाजपला मतदान करत आलं आहे. तसेच शहरात मुस्लिम मतदार निर्णायक आहेत. त्यामुळे मुस्लिम मतदार काही प्रमाणात मराठा मतदार आणि दलित मतदार मिळून नगरपालिकेवर सत्ता आणण्याचा प्लॅन त्यांनी केला आहे. यावर्षी कोणत्याही परिस्थितीत माजलगाव शहरात सत्ता मिळवायचीच असा चंगल प्रकाश दादांनी बांधला आहे. मागच्या कित्येक दिवसांपासून ते शहरात ठाण मांडून आहेत. तुम्हाला काय वाटतं, माजलगाव नगरपालिकेवर यंदा कोणाची सत्ता येईल? प्रकाशदादा सोळंके सत्ता आणू शकतील की पंकजा मुंडे बाजी मारणार? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय शेतीच्या बातम्यांसाठी आपल्या स चॅनलला Subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.